महत्त्वाचं असं आहे की आज आमचं लक्षवेधी होती. मी आणि आणखी दोन सदस्यांनी मिळून आम्ही एक लक्षवेधी टाकली होती. त्या लक्षवेधीला आम्हाला उत्तर देत असताना अन्न व औषध प्रशासनाचे मंत्र्यांनी असं उत्तर दिलंय, सद्यस्थिती दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजच्या अधिसूचनेन्वये दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस पासून एक वर्षास करिता राज्यात गुटखा, पान मसाला, सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी, मी जाणीवपूर्वक सुपारी सांगतोय, आणि व तत्सम पदार्थ उत्पादन, विक्री, वितरण, साठा, वाहतूक करण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे एक वर्षासाठी. हा प्रश्न विचारल्यानंतर आम्ही मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलं की ही बंदी लागू राहणार आहे. पण आजच्याच आपण जर वृत्तपत्रांमधले बातम्या पाहिल्या तर आज सुद्धा सर्रास सगळीकडे गुटखा, पान मसाला, सुगंधी सुपारी, सुगंधी तंबाखू ही सर्रास विक्री केली जाते. आणि याचं कारण म्हणजे आपले आदर्श असणारे सगळे ॲक्टर्स, एक वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी बंदी आहे, तरी सुद्धा हे मोठे मोठे ॲक्टर जाहिरात करतात, आमच्या तरुण पिढीला भडकवतात आहेत. यांच्यावरती काही कारवाई झाली पाहिजे का? तर यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असं मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे ऊंचे लोक ऊंची पसंत, जुबा केसरी, म्हणजे असे मोठी मोठी नावं देऊन गुटख्यासारखे घाणेरडे पदार्थ आमच्या तरुण पिढीच्या तोंडामध्ये टाकले जातात. महाराष्ट्रामध्ये पूर्वी गुटखा बंदी होते, सुपारी बंदी नव्हती. त्यावेळेस हे कंपन्या, हे मोठ्या मोठ्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत, या कंपन्या तुम्ही बघा, एक पॅकेट सुगंधी सुपारीचं आणि एक पॅकेट सुगंधी तंबाखूचं विकायचे, आणि हे दोन्ही विकून हे दोन्ही मिक्स केले की गुटखा तयार झाला. अशा कायद्यातल्या पळवाटा हे शोधतात आहेत. आणि आज सुद्धा महाराष्ट्रात सर्रास गुटखा, पान मसाला, तंबाखू, सुगंधी सुपारी याची विक्री सुरू आहे. म्हणजे माझ्या मतदारसंघामधली आजची बातमी आहे की शासकीय जे दालनं आहेत या शासकीय दालनामध्ये सुद्धा रंगरंगोटी करायची काही गरज नाही. गुटखा सगळी रंगरंगोटी करून टाकू शकतो, पान मसाला सगळी रंगरंगोटी करून टाकू शकतो, कुठेही जा. म्हणजे दुर्दैव असं वाटतं की सभागृहात जरी गेला आपण, सभागृहाच्या बाहेर तिथे सुद्धा गुटख्याने थुकलेली लोक दिसतात आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण गुटखा हा हानिकारक आहे हे सगळे मान्य करतात, विधानसभा सुद्धा मान्य करते, सर्व अधिकारी मान्य करतात, आमच्यासारखे सर्व आमदार मान्य करतात. आम्ही कायदा आणतो पण या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलंय की जे अधिकारी कायद्याचं पालन करत नाही, कारवाई करत नाही, किंवा कायद्याची अंमलबजावणी करत नाहीत अशा अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे.
अ, कुठेतरी धाक राहिलेला नाहीये, त्यामुळे अन्न औषध प्रशासन विभागाची कारवाई कमी पडते असं वाटतंय.
ते दुर्दैव असं झालंय, अन्न औषध प्रशासनाची परिस्थिती अशी आहे की त्यांना एक तर जास्त अधिकारी घ्यायचे नाहीये. मी मागच्या वेळेस ॲनालॉग चीज आणि पनीरचा जो प्रश्न मांडला होता त्यावेळेस शंभरहून कमी अधिकारी होते. आता जवळजवळ नवीन एकशे नव्वद अधिकारी त्यांनी जॉईन करून घेतलेले आहेत. साडेतीनशे अधिकारी घेण्याची त्यांना परवानगी आहे आणि आता जी ए डीला त्यांनी परवानगी मागितलेली आहे की हा आकडा वाढवून बाराशेचा करावा. मा आम्ही सरकारला विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की अधिकारी वाढल्याशिवाय हे होणार नाही. कारण कुठेतरी धाक, जसं आपण म्हणालात की धाक पाहिजे असेल, तुम्ही साधं उदाहरण घ्या, आपण रस्त्याने निघालो असेल, सिग्नल चालू असेल, सिग्नल लाल पडलाय तरी सुद्धा गाड्या पास होतात. गाड्या पास होताना फक्त एक पाहतात की इथं सीसीटीव्ही आहे का, पोलीस अधिकारी आहे का. सीसीटीव्ही नाही आणि पोलीस अधिकारी नाही म्हटलं सिग्नल पण पाळला जात नाही. त्यामुळे जनतेमध्ये सेल्फ अवेअरनेस होणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांना नुसतं दोष देऊन चालणार नाही, सरकारला नुसता दोष देऊन चालणार नाही. आपण सर्वांनी, जसं माझी तर मीडियाला खूप विनंती आहे की आपण पनीरचा मुद्दा हा चांगल्यापैकी गाजवला होता आणि त्याचा अवेअरनेस क्रिएट केला होता, तसा ही सुगंधी सुपारी, सुगंधी तंबाखू, पान मसाला, म्हणजे त्याला सर्रास गावाकडे म्हणजे कोणी मावा म्हणतं, कोणी तर्रा म्हणतं, हा याच्यावरती विक्रीला सुद्धा बंदी आहे. याची जनजागृती आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि जनजागृती जर केली, कारण एफ डी एकडे पाहिजे तेवढं मनुष्यबळ नाही, ही तुमची आमची जबाबदारी आहे. जोपर्यंत त्यांच्याकडे मनुष्यबळ येत नाही तोपर्यंत आपल्याला सेल्फ मॉनिटरिंग, सेल्फ पोलिसिंग करणं अतिशय गरजेचं आहे.
अ, तुम्ही मगाशी उल्लेख केला की विधिमंडळात देखील सर्रास असे प्रकार सापडले होते, नेमकं काय म्हणायचं?
ते मला सरळ सांगायचं आहे की कुठेतरी आता सुरक्षेवरती सुद्धा मी आज अध्यक्षांना पत्र देणार आहे की आत येताना प्रत्येकाला चेक करून आलं पाहिजे. म्हणजे सभागृहाच्या बाहेर, म्हणजे सभागृहाच्या आतमध्ये गरिमा अजून आहे, पण बाहेर तुम्ही बघा, स्टेअर्स वरती जा, कोणी जर जिन्याने गेलात, माझं म्हणणं तुम्ही स्ट्रिंग ऑपरेशन करा सगळीकडे, शासकीय दालनामध्ये जा, प्रत्येक ठिकाणी गुटखा थुकलेला आहे, पान मसाला थुकलेला आहे. जर याच्यावर बंदी आहे तर हे थुकतात कुठनं? या थुकणाऱ्यांवरती पण कारवाई झाली पाहिजे, थुंकण्यावरती बंदी आली पाहिजे. ही मी ज्या परवा टीबीचा जो प्रश्न होता त्याच्यामध्ये सुद्धा शासनाला ही मागणी केलेली आहे आणि आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही नक्कीच याच्यावरती काय करता येईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न करू.